Shri Yallamma Devi यात्रेनिमित्त शित्तूर नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचे आपले गंगाटेक, गंगाटेक रेस्ट्रो, बेळंकी. आमची वैशिष्ट्ये: सर्व कार्यक्रमासाठी हॉल, कॅपॅसिटी 250 ते 300 व्यक्तींपर्यंत, फोर व्हीलर, टू व्हीलरसाठी प्रशस्त पार्किंग व्यवस्था, रंगविरहित उत्तम जेवण, ॲडव्हान्स पार्टी बुकिंगवर सवलत, उत्तम शाकाहारी व मांसाहारी जेवण. प्रोपायटर दौलत कोरे, 9529966161 आणि 7205292999. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या गंगाटेक रेस्टो, बेळंकी. लवकरच दुसरी शाखा आणि लॉजिंग व्यवस्था आपल्या सेवेत.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील 2 दिवसापूर्वी पद्मावती मंदिरात चोरीचा धक्कादायक प्रकार घडला होता. या प्रकरणी अजून तपास सुरू असताना पुन्हा एकदा चोरट्यांनी याच विभागातील मंगसुळी रोडवरील लक्ष्मीवाडी येथील लक्ष्मी मंदिरात चोरी केली आहे. अज्ञात चोरट्याने रविवारी रात्री 2च्या पुढे ही चोरी केली असून घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या परिसरामध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून लक्ष्मीवाडी येथील या लक्ष्मी मंदिरातील सोन्याची आभूषणे, चांदी व दानपेटी चोरी केली. दानपेटीमधील पैसे काढून काही अंतरावर ओढा पात्रात ही दानपेटी फोडून फेकून दिल्याचं दिसून आलं. अंदाजे 4 तोळे सोने व चांदी लंपास केली आहे. सीसीटीव्हीचे DVR ही चोरट्यांनी चोरून नेला आहे. घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन शोध मोहीम सुरू केली. अज्ञात चोरट्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचं काम उशिरापर्यंत सुरू होतं. नूतन पोलीस निरीक्षक मिरज येथे रुजू झाल्यानंतर सलग दोनदा चोरीचा प्रकार या भागात घडून आला आहे. पोलीस निरीक्षकांना चोरट्यांनी आव्हान दिल्याचं चित्र समोर आलंय.